हाय हॅलो नमस्कार, सर्वांचं मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळचे सहा वाजले होते. अगोदर बाहेरचं वगैरे झाडून घेतलं. आज टिफिन नव्हता कारण ओवीचे पप्पा गावाकडे गेले होते त्यामुळे. तर रोज काय होतं, पाच वाजता उठून पहिल्यांदा मला टिफिन वगैरे बनवावा लागतो कारण ओवीचे पप्पा सहा वाजता जातात आणि नंतर बाहेरचं वगैरे मी झाडून घेते निवांत. तर आज तसं न करता अगोदर बाहेरचं वगैरे झाडून घेतलं. तर पुसून पण लगेच घेते बघा, कारण रांगोळी वगैरे काढायला आपल्याला नंतर सोपं जातं, वाळून बसतं. तर इथं बाहेर बघू शकता किती अंधार होता. बाहेरचं वाळत आहे तोपर्यंत म्हणलं लगेच हॉलची पण क्लिनिंग वगैरे करून ठेवावी. तर बघू शकता ओवीने किती कचरा केला होता. मी संध्याकाळचं सर्व सेट वगैरे करून ठेवते, पण आज मला बेडशीट वॉश करायची होती त्यामुळे सर्व तसंच ठेवलं होतं. लगेच बेडशीट वगैरे निरम्यामध्ये घातले कारण खूप पटकन निघतात. थोडे भिजले ना चांगले तर व्यवस्थित निघतात आणि पांढरे असल्यामुळे तर खूप मळतात बघा. मला दोन चार दिवसालाच धुवावे लागतात. तर सर्व घरामध्ये झाडू वगैरे मारला, बेडरूम, हॉल आणि किचनमध्ये. तर लगेच पुसून पण घेतलं कारण आंघोळीच्या अगोदर झाडून पुसून वगैरे सर्व झालं ना घरामध्ये खूप म्हणजे वेगळीच पॉझिटिव्हिटी येते. आणि तसंच करायला पाहिजे. पहिला बायका अगोदर सारवून वगैरे घ्यायच्या, तर आपल्याला तर फक्त पुसायचंच असतं. तर असं म्हणलं तर रांगोळ वगैरे काढली. मला एकादशी होती म्हणून अशा प्रकारे रांगोळ काढली होती विठ्ठलाची, म्हणजे विठ्ठलाचा फक्त गंध काढला होता. तर इथं सात वाजले होते, सात वाजता माझी आंघोळ वगैरे सर्व झाली. स्किन केअर केलं. स्किन केअर तसंच ठेवलं ना तर मग ते दिवसभर तसंच राहतं, म्हणून अगोदर मी स्किन केअर करते. थोडं लिप बाम वगैरे लावला.
हाय सर्वांना. तर घरातली सर्व कामे आवरली होती. सात वाजले होते. सात वाजेपर्यंत माझे म्हणजे झाडून आंघोळ वगैरे सर्व झालं होतं. कपडे पण भिजू टाकले होते सकाळचे, बेडशीट वगैरे, आणि बाहेरचं पण झाडून रांगोळ वगैरे काढणं झालं होतं. ओवी पण उठली होती, ओवीला पण आंघोळ घातली, तेल वगैरे लावायचं राहिलं आहे. ती पण आजारी आहे थोडी, गावाकडे गेल्यामुळे. गावाकडे तिनं काय केलं होतं, खूप साऱ्या चिंचा वगैरे खाल्ल्या होत्या, त्याच्यामुळे तिला खोकला, सर्दी आणि थोडीशी ताप पण आलेली आहे. काल आंघोळ नव्हती घातली, पण म्हटलं आज घालावी, कारण आंघोळ पण नाही ना घातली तर चिडचिड करतात लेकरं. तर तिला खूप तहान लागली होती आंघोळ केल्याच्या नंतर. इथं तिचं सुरू आहे पाणी प्यायचं, तर थोडंसं कोमट करून दिलं होतं मी तिला पाणी. तर चला आता देवपूजा आणि कपडे राहिले आहेत माझे, तर ते पण पूर्ण नऊ वाजेपर्यंत सर्व होतं. आणि फराळ वगैरे नंतर उशिराच करावं म्हणलं थोडासा. तर चला आता.
नंतर दोघी मायलेकींनी मस्त अशी देवपूजा करून घेतली. ओवी पण खूप एक्सायटेड असते, म्हणजे देवा देवाची पूजा करायला बसलं ना तिला पण अशा प्रकारे घंटे वगैरे वाजवायचे असते, बघू शकता तुम्ही. तर इथं आरती वगैरे केली. एकादशी असले ना, एकादशी किंवा काही सण वगैरे असला की मी अशा प्रकारे धूप वगैरे लावून आरती करते. तर ओवी मला आरती देत होती, बघू शकता. देवाला पण तिनं आरती वगैरे दिली. लहान लेकरांना आतापासून शिकवलं ना तर शिकतात. तर छान अशी देवपूजा झाली होती. देवाला आज केळीच वाहिल्या होत्या कारण आज एकादशी होती म्हणून. तर इथं मस्त मला चहा वगैरे प्यायचा होता, चहा राहिला होता माझा प्यायचा. सकाळी थोडंसं कोमट पाणी वगैरे पिलं होतं, लगेच चहा वगैरे पिऊन घेतला मस्तपैकी. ओवीला बोर्नमिठाचं दूध वगैरे दिलं आणि बहिणीनं थोडासा शाबू आणला होता, ते पण त्याच्यासोबत मस्त एन्जॉय केला. आणि इथं ओवीला मला एक भाकरी टाकायची होती. तर आपल्याला उस उपास असला ना तरी पण आपल्याला लेकरांसाठी वगैरे बनवावाच लागतो, उलटा जास्त कुटाणा होतो, बघू शकता.
आणि कसं होतं, एक बी भाकर बनवा आणि तुम्ही दहा बारा पण बनवा तर आपल्याला भांडे वगैरे तर तेवढेच पडतात, तर ताट पण पडतं, तवा पण, म्हणजे सगळंच पडतं. तर असं म्हणलं लगेच भाकर वगैरे टाकली, किचन वाटा पण आवरला, कारण किचन ओट्यावर पसारा ठेवला ना तसं तर अजिबात चांगलं वाटत नाही. मग लगेच बघू शकता भाकर पण आपली मस्त टम्म फुगली होती. अद्रक मी ना आदल्या दिवशी संध्याकाळी मस्त अशी भिजू घालून स्वच्छ धुवून उन्हाला ठेवली होती, मस्त कडक वाळली आहे बघा. आणि खूप दिवस टिकते बाहेर जरी ठेवलं तरी. इथं ओवीला दूध भाकर चारली. आता राहिले होते कपडे वगैरे वॉश करायचे, ते पण लगेच करून घेतले कपडे वॉश. गॅलरीमध्ये अशा प्रकारचा दगड आहे बघा कपडे धुण्यासाठी, जेणेकरून कपडे म्हणजे व्यवस्थित निघतात. वॉशिंग मशीन वगैरे नाही आमच्याकडे, पण खूप कपडे अशा प्रकारे पटकन पण होता होतात. तर असो इथं कपडे वगैरे वॉश केले मी. कपडे वगैरे सर्व झाले होते. नंतर भांडे वगैरे पण वॉश केले स्वयंपाकाचे. आणि ओवीला झोपी पण घालायचं होतं, कारण नंतर एडिटिंग वगैरे करायला आपल्याला सोपं पडतं, न नाहीतर ओवी गोंधळ वगैरे करते. ओवी पण झोपली. नंतर मी केळी वगैरे दूध खाल्लं. तर चला इथे करते. बाय.